बातमी देवळीमधनं आहे. भाजपचे माजी खासदार श्री रामदासजी तडस आणि त्यांच्या पत्नी माजी नगराध्यक्षा शोभा तडस हे दोघेही आज श्री रामनवमीच्या दिवशी देवळी येथील प्राचीन श्रीराम मंदिरात गेले असता त्यांना तेथील ट्रस्टींकडनं आणि कमिटीकडनं अंदर गर्भगृहात दर्शनास नकार देण्यात आलेला आहे. श्री रामदासजी तडस आणि त्यांच्या पत्नी शोभा तडस हे दरवर्षीप्रमाणे श्रीरामनवमीच्या दिवशी देवळी येथील प्राचीन श्रीराम मंदिरात दर्शनास गेले असता तेथील पुजारी आणि ट्रस्टी कमिटींनी त्यांना अंदर गर्भगृहात जाण्याचा नकार दिलेला आहे आणि बाहेरूनच दर्शन करा असं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे देवळीतील वातावरण चांगलंच नाराजीचं आहे. ही संपूर्ण घटना काय तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
सकाळी मी दहा वाजता म्हणजे ग- जवळजवळ चाळीस वर्षापासून रामलल्लाचं दर्शन घेण्याकरिता राम मंदिरात जातो आणि फार पुरातन मंदिर हे आहे. या मंदिराची जवळजवळ दोनशे एकर जमीनसुद्धा आहे, परंतु या ठिकाणी अनेक वाद आहे. हे जे पुजारी आणि ट्रस्टी, तोच पुजारी होता तोच ट्रस्टी होता, पुण्याला राहत होता, तो त्या ठिकाणी आज वर्षातून एकदा आला आणि त्या ठिकाणी आम्ही, मी, माझी पत्नी आणि आम्ही सर्व कार्यकर्ते होतो, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सर्व रामलल्लाचं दर्शन घेण्याकरिता आम्ही त्या ठिकाणी रा-, गेलो. राम आमच्या मनात आहे, राम आमच्या हृदयात आहे. या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी रामाचं दर्शन घेण्याकरिता राम मंदिराचं निर्मिती अयोध्येला केली आहे. असं असताना पुजाऱ्यांनी आणि त्या ट्रस्टींनी इथे यावं आणि आपली हेकेखोरपणा दाखवायचं हे काही संयुक्तिक नव्हतं. वाद निर्माण होऊ नये म्हणून मी तो शांत केला आणि पुजाऱ्याला समज दिली. आमदारांनी सुद्धा पुजाऱ्याला समज दिली आणि आमदारांनी हेही सांगितलं का तुमच्या या सर्व देवस्थानचं मी ऑडिट लावतो, कारण तुम्ही एवढा मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी केला आहे की याचा ऑडिट मी लावतो, हे आमदारांना सुद्धा त्या ठिकाणी म्हटलं.
किंवा काही गावकऱ्यांचं काही?
थोडं गावकरी लोक आले होते, तणाव निर्माण करायची परिस्थिती निर्माण झाली होती, पण मी सर्वांना शांत केलं. आखरी हा दिवस राम जन्माचा दिवस आहे, सर्वांच्या आस्थेचा दिवस आहे, आपण शांत राहा, आपण पुढं याच्यावर काही करू, पण आज मात्र आपण काहीच करू नये. आपण शांततेनं रामाचं दर्शन आम्ही घेतलं आणि दुसऱ्या कार्यक्रमाला निघून गेलो.
दरवर्षीची आपली पद्धत कशी असते राम मंदिरात पूजा करण्याची?
मी दरवर्षी राम मंदिराच्या गर्भाशयात जातो, रामाचं दर्शन घेतो, त्यांना हार टाकतो आणि त्यानंतर मी आपल्या कामाला सुरुवात करतो. पण यावेळेस मात्र मला विचित्र वागणूक त्या ठिकाणी मिळाली. ही वागणूक काही बरोबर नव्हती.
काय कारण वाटतंय तुम्हाला, काय कारण असलं पाहिजे?
मला हेच समजत नाही का त्या ट्रस्टीने काय केलं, कारण ट्रस्टीमुळे एक मत त्यांचं नाही आहे. मला पहिले कर्मचारी मिळाले होते, तिथले मॅनेजर मिळाले होते, आमचे पगार झाले नाही ही बी सांगत होते आणि आम्ही वर्गणी करून या ठिकाणी रामाची पूजा केली हे सुद्धा सांगत होते. म्हणून दोनशे एकर जमीन ज्या संस्थेची आहे त्या संस्थेमध्ये असा भ्रष्टाचार होणं हे बरोबर नाही आहे. याची चौकशी आमचे आमदार आता लवकरच लावणार आहे. याचा पाठपुरावा आम्ही असाच राहील का बा याची फेर चौकशी करावी, या ट्रस्टीची चौकशी करावी. व वर्षानुवर्ष या ठिकाणी लोक राहतात यांची चौकशी करावी. ह्या जमीन कशा पद्धतीने यांनी विकल्या याची सुद्धा चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे.
सकाळी जो प्रकार घडला त्यावर अ, तुमची काय नेमकी प्रतिक्रिया आहे?
थोडासा तो प्रकार जो आहे थोडा गैरसमजातून घडलेला तो प्रकार आहे. आज सकाळी आमचे माननीय खासदार, माजी खासदार रामदासजी तडस हे दरवर्षीप्रमाणे आज श्रीरामाच्या दर्शनाला सकाळी आले. एक अनोळखी व्यक्ती जी इथली ट्रस्टी आहे आणि अनेक वर्षापासून इथं पूजेला येते, परंतु यावेळेस ते जास्त या सगळ्या बाहेरच्या कामात सक्रिय आहेत. माननीय खासदार साहेब इथे आले असताना दरवर्षीच ते येतात, परंतु त्यांना त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला की इथे आतमध्ये गाभाऱ्यामध्ये सामान्यांना प्रवेश नाही. परंतु असं नसते. रामदासजींनी रामाच्या आतमधल्या गाभाऱ्यामध्ये जाण्याचा आग्रह त्यांचा नव्हता. ते सद्गुरू गणपतराव महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून दरवर्षीप्रमाणे जाणार होते. परंतु हा प्रकार आमच्या देवळीकरांना कोणालाही हा प्रकार आवडलेला नाही. इथल्या ट्रस्टीनी ज्या पद्धतीने वागायला पाहिजे त्या पद्धतीने हे इथली ट्रस्टी व्यवस्थापन व्यवस्थित वागत नाहीत आणि ज्या व्यक्तींना इथली माहिती नाही असे अनेक लोक इथच्या व्यवस्थापनामध्ये आहेत, त्याच्यामुळं हा सगळा प्रकार गैरसमजातून झाला. आम्ही सगळ्या लोकांनी इथल्या ट्रस्टीशी आमचा आक्षेप नोंदवला आणि त्याचा जाहीर निषेध केला की अशा पद्धतीने अशा लोकप्रतिनिधीला की ज्याला संपूर्ण गाव मानतो अशा व्यक्तीला मज्जाव करणं हा विषय अतिशय निंदास्पद आहे. आम्ही याबद्दल इथल्या व्यवस्थापनाशी निषेध करतो आणि भविष्यामध्ये व्यवस्थापनाकडून अशा पद्धतीचा कुठलाही प्रकार होणार नाही याची ताकीद आम्ही सगळ्या श्रीराम शोभा यात्रा समितीच्या लोकांनी त्यांना दिली की असा प्रकार या यानंतर या मंदिरामध्ये कुठेही घडू नये.
सकाळी झालेल्या घटनेवर अ, तुमची नेमकी प्रतिक्रिया काय आहे?
मी त्या टाइमला हजर नाही होतो.
हं.
ज्या प्रश्न आणि ज्या विसाम जो पुजारी आहे त्याला अधिकार होते का कोणाला अंदर जाऊ द्यायचे, कोणाला नाही द्यायचे. आणि आमची परंपरा आहे, मंदिराची परंपरा आहे की बाहेरच्या लोकांना अंदर नाही जाऊ द्यायचा, कारण की देवाला देवाला सोन्या चांदीचे दागिने चढवलेले आहे, तर कोणावर लक्ष राहणार आहे? सर्व लोक गावातले जाणार तर ते त्याच्यावर कोण लक्ष देणार आहे? म्हणून पूर्वीपासून आमच्या आज मी पंच चाळीस वर्ष झाले आणि याच्या अगोदरही हे असं एक नियमावलीमध्ये ठरवलं आहे की कोणालाही गाभाऱ्यात प्रवेश नाही द्यायचा. आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो की लक्ष्मीनारायण मंदिर वर्धेला कोणालाही प्रवेश दे दिला जात नाही आणि आमच्या राम मंदिरमध्येही असं आहे की राम मंदिरमध्ये फक्त रा पुजारीच प्रवेश करू शकते, बाकी इतर लोकांना प्रवेश नि निषेध आहे. म्हणून आम्ही त्यांना लोकांना खासदार आमदार सोबत बरेच लोक होते, सर्व अंदर जाण्याचा प्रयत्न करत होते, म्हणून तर आम्हाला मनाई केले. आणि खासदार आणि आमदारसाठी आम्ही काही मनाई नाही केली.